ऐक ना, पावभाजी का कुर्मा भाजी?
पावभाजी.
मला पावभाजीच करायची. नमस्कार मैत्रिणींनो, saritaच्या खऱ्याखुऱ्या स्वयंपाकघरामध्ये आपल्या नवीन रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि मेनू तो आपको समझ में आ ही गया होगा, आज बनाते हैं जबरदस्त पावभाजी. तर संध्याकाळचा एक छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. प्लॅन झाला आहे पावभाजीचा, तुम्हाला तो कळलेलाच आहे. आणि पावभाजी म्हणलं ना, खरं तर अगदी झटपट तयार होते बरं का. फक्त काय त्याच्या तयारीला जास्त वेळ लागतो. एकदा तुमची तयारी झाली, कुकर लावला की त्या कुकरच्या चार शिट्ट्यांनंतर फक्त दहा मिनिट द्यायचे आहेत, आपली पावभाजी तयार. अगदी कुकरमध्ये पटकन पावभाजी कशी करता येईल ते मी शेअर करणार आहे, कारण मलाही कंटाळा आलेला आहे, पटकन पावभाजी करायची आहे. तर सुरुवात करूया. मी आधी सामान काढून ठेवते आणि मग चला. तर पावभाजी साधारण एक चार लोकांची करणार आहे. तर त्यासाठी इथं मी एक, अ, छोटा फ्लॉवरचा गड्डा घेतला आहे, तीन शिमला मिरची लागणार आहे, त्याचबरोबर एवढे टोमॅटो नाही लागणार, साधारण एक तीन टोमॅटो घेतलेत, दोन बटाटे पुरेसे होतील कारण मोठे मोठे आहेत, आणि कांदा लागेल साधारण दोन कांदे, आणि मटार लागेल. ताजा मटार तर काही आत्ता मिळणार नाही, फ्रोझन मटार आहे. सगळं आपण काढून घेऊया आणि आता तयारीला सुरुवात करू. तर पहिल्यांदा मी कांदा कापतेय. तुम्हाला मी इतकी सोपी रेसिपी सांगणार आहे की नाही पावभाजीची, तुम्ही म्हणाल की अरे हे तर आम्ही सहज करू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, कांद्याला जर ही अशी काळी काळी बुरशी असेल ना, किंवा नसेल तरीसुद्धा कांदा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे तो चिरताना तिखट लागत नाही. आता खूप तिखट लागतोय, मी एकदा याला वॉश करून घेते. तर कांदा आपण धुवून घेतलाय, आता आपण कांदा बारीक चिरूया. आता टोमॅटो कापूया. तर मी तीन टोमॅटो घेतलेत, मोठं मोठं कापलं तरीही चालतं. काय पाहिजे मनू? टोमॅटो. आमच्या मनूला टोमॅटो खूप आवडतात, इतके आवडतात ना. मी काय करते, टोमॅटो बाजारातून आणले की वॉश करून इथंच ठेवते. टोमॅटो तसेही फ्रीजमध्ये ठेवूच नाहीत, कारण ते काही खराब होत नाहीत. उलट बाहेर ठेवले तर छान असे पिकतात आणि आपल्याला भाजीला वापरायला बरे पडतात. तर आमची मनू दिवसातून चार पाच टोमॅटो तर खाते आणि वॉश करून खाते बरं का. ऐकला का आवाज? कशी खाते मनू? वॉश करून. तरी पण मी धुवूनच ठेवते, म्हणजे जरी तिने चुकून तसाच खाल्ला तरी चालतो.
तर कांदा टोमॅटो चिरून मी पाटावरच ठेवला आहे. आता हा फ्रोझन मटार आहे, पाण्यामध्ये टाकून ठेवूया, म्हणजे बर्फ सुटेल याचा. साधारण एक वाटीभर मटार घेतला आहे, वजनाने म्हणाल तर शंभर ग्रॅम असेल.
आई, काय बनवते तू आज?
पावभाजी.
ये.
तर या परातीतच मी भाज्या धुवून घेणार आहे. पहिल्यांदा आपण बटाटा सोलून घेऊया. तर मदत आता आलेली आहे आणि <laughs> आता आम्ही सगळ्या भाज्या मोठ्या मोठ्याच कापून घेतो. मोठी मोठीच तोडायची आहेत ना फुलं. मी शिकवते आता स्वयंपाक करायला. तुम्ही पण तुमच्या नवऱ्याला असं आधेमध्ये घेत जा आणि स्वयंपाक करायला शिकवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाक करत असताना पसारा न होता कसा करायचा हे जास्त शिकवा. कारण काय होतं, बऱ्याचदा आपले नवरे म्हणतात चल आज मी मसाला भात बनवतो, पण मसाला भात तर छान होतो पण त्यानंतरचा पसारा आवरायला जीवावर येतो. त्यामुळं असं शिकवायचं की कांदा कापला की साल लगेच ताटात गोळा करायचं किंवा तिथल्या तिथे टाकून द्यायचं. तर आता आम्ही दोघं मिळून तयारी करतो. तर तुम्हीसुद्धा कधी तुमच्या नवऱ्याला असं मदतीला घेता का? आणि तुमचा नवरा पसारा करत तुम्हाला स्वयंपाक छान काही पदार्थ बनवून देतो का छान असं तुमच्यासारखं छान टापटीप आवरून पसारा न करता बनवून देतो, ते मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता, है ना?
See this.
हां बरोबर, मोठा मोठा चिरला आहे, फक्त ह्याच्यामध्ये जे काही काळा झालेला फ्लॉवर आहे तो काढलेला नाही. हे सुद्धा शिकवायला लागतं, हे असं काढून टाकायचं. बटाटा कशाला खायचा आहे बाळा, कच्चा आहे तो. आणि दादा कधी येणार घरी? दादा क्लासला गेलाय ना. हम्म. आणि आता तुम्हाला या व्लॉगमध्ये सगळेजण बघायला मिळतील, पण शक्यतो पार्थ फार बघायला मिळणार नाही, कारण पार्थचं रुटीन असं आहे ना की तो बराच म्हणजे त्याचं त्याचं रुटीन ठरलेलं आहे, त्याचे क्लासेस, त्याचा खेळ, त्याचे मित्र, त्याचे अजून
आणि तो फुटबॉलच्या क्लासमध्ये.
येस फुटबॉल खेळतो, त्यामुळं त्याचं रुटीन एवढं सेट झालं की तो फार घरात नसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पार्थला कॅमेरा आवडत नाही, त्यामुळं आम्ही त्याला कधी फोर्स करत नाही. आणि जरी आम्ही म्हणालो तरीसुद्धा तो तसा एक्सप्रेसिव्ह नसतो, त्याला आवडत नाही, तो खूप अनकम्फर्टेबल होतो, म्हणून मी त्याला कधीच फोर्स करत नाही. आणि आमच्या म्हणून आत्ता कळत नाही म्हणून लुडबुड असते, कळायला लागल्यावर बघू काय करते. तर चला,
आणि मी माझी बॉटल दाखवू का मम्मी?
फ्लॉवरसुद्धा कापून दिलेला आहे मला, फुलं तोडून दिलेली आहेत. आता पुढची तयारी पटापट करते. फक्त शिमला मिरची आहे ना ती अशी थोडी बारीक चॉप करायची, म्हणजे शक्य होईल तेवढी.
तर हे बघा, माझ्या भाज्या चिरून झाल्यात. कांदा टोमॅटो बारीक चिरलाय, मटार पाण्यामध्ये टाकून ठेवलाय, इकडे बटाटा, फ्लॉवर आणि शिमला मिरची ती अशी मी मोठी मोठी कापून परातीतच काढली आहे. आता पसारा काहीच झाला नाही, तुम्ही बघाल मी ताटामध्ये सगळं त्याचं साल जे काही आहे ते साठवून ठेवलं आहे. फक्त हे वेगळं करायचं, कधी कधी हे पण कचऱ्यामध्ये जातं, माझ्याकडून गेलं होतं एकदा. आता या परातीमध्येच मी याला खळखळून धुवून घेणार आहे. मी बऱ्यापैकी घरामध्ये स्वयंपाक करते ना, मी अशीच तीच ती भांडी परत परत वापरते. शूट करताना अगदी तसं नाही करता येत, कारण दिसायला ते व्यवस्थित दिसावं म्हणून, पण घरामध्ये मी असंच करते. जसं तुम्ही करताना कदाचित तुमच्यापेक्षा जास्त मी असं करत असेल. तर चला एक दोन वेळा या भाज्या मी खळखळून परातीमध्येच धुवून घेते. तर हे बघा, भाज्या मी दोन वेळा खळखळून धुतल्यात. याला आता काढायचं आहे कुकरमध्ये. यामध्येच आपल्याला घालायचं आहे मटार. तुम्हाला जर मटार असा वेगळा आवडत असेल ना तर तुम्ही परतून घातला ना तरी पण चालेल. मी याच्यातच घालते कारण फार असा फरक पडत नाही, उलट पावभाजीचं टेक्स्चर अजून छान येतं. मटार घातला. आता यामध्येच आपल्याला घालायचा आहे कांदा आणि टोमॅटो. भाज्या शिजतानाच घालायची आहे. हळद अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ, अंदाजे एक दीड चमचा मीठ घातलं. आता यामध्ये घालायचं आहे ग्लासभर पाणी. पावभाजीच्या भाज्यांमध्ये स्वतःचं खूप पाणी असतं, त्यामुळे खूप पाणी घालू नका, नाहीतर मग त्या उतू जातात. वरून आपण जास्तीचं पाणी घालू शकतो. तर हे बघा, कुकरमध्ये आपण सगळ्या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. आता गॅसकडे वळू. आता कुकर आपण गॅसवर चढवूया. गॅस ऑन केला. आता कुकरचं झाकण लावूयात आणि याच्या तीन ते चार शिट्ट्या करायच्या किंवा तुमच्या कुकरला जेवढ्या लागतात तेवढ्या शिट्ट्या करा. तर कुकरच्या चार शिट्ट्या झाल्या, गॅस बंद केला. तर कुकरची वाफ पूर्ण जिरलेली आहे, याला उघडूया. हा, भाज्या छान शिजलेल्या आहेत, मऊसूद शिजल्या. आता यातलं पाणी काढायचं आहे. हां, तर इथं मी एक छोटं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये शक्य होईल तेवढं मी पाणी काढून घेते. तर पाणी काढलंय. आता काय होतं, पाणी कमी झाल्यामुळं भाज्या नीट मॅश करता येतात. आता या भाज्यांना पोटॅटो मॅशर घेतलाय, त्याने मॅश करूया. पाणी काढायचं कारण म्हणजे भाज्या नीट मॅश करता याव्या ना, म्हणून आपण पाणी काढायचं, म्हणजे भाज्या नीट मॅश होतील. आता पावभाजीला तुम्हाला जसं असं मऊ पावभाजी आवडते तर एकदम बारीक मॅश करा. तुम्हाला जर थोडे चंक्स आवडतात तर थोडंसं कमी मॅश करा. मी अशी थोडी कमीच मॅश करणार आहे, कारण ते चंक्स असे छान लागतात. एकदम गिळगिळीत पावभाजी छान नाही वाटत.
तर हे बघा, आपण याला मॅश करून घेतलंय. भाज्या अगदी छान मॅश झालेल्या आहे. हे बघा, तुम्हाला टेक्स्चर दिसत असेल. आता हे काढलेलं पाणी परत यामध्ये घालायचं, याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे पावभाजीची तसं पाणी घाला. गरम पाणी घाला म्हणजे मग भाजीची चव बिघडणार नाही. आणि याची कन्सिस्टन्सी मी एवढी पातळ ठेवलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर अजून पाणी घाला, पण घालायचं असेल तर गरम पाणी घालायचं. आता आपण गॅस परत चालू करूयात आणि यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. यामध्ये घालायची मिरची पावडर. मी काश्मीरी मिरची पावडर घालते जेणेकरून भाजीला रंग छान येईल. तर साधारण एक दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर घातली आणि मग यामध्ये घालायचा आहे पावभाजी मसाला. आता एक टीप सांगते बरं का, जी बऱ्याच जणांना माहिती नसेल. मसाला घालताना कधी जसं पॅकेट याच्यावर धरायचं नाही, त्यामुळं त्या वाफेमुळं मसाल्याला थोडंसं मॉइश्चर धरतं आणि मसाले लवकर खराब होतात. त्यामुळं मसाला घालताना कधीही कोरडा चमचा घ्यायचा किंवा एखाद्या वाटीमध्ये मसाला काढायचा आणि मग तो यामध्ये घालायचा. तर इथं मी साधारण दोन चमचे पावभाजी मसाला घालते, किंवा तुम्हाला जसं आवडतो त्याप्रमाणे त्याचा फ्लेवर तुम्ही कमी जास्त करू शकता. पण लक्षात घ्या, पावभाजी मसालासुद्धा तिखट असतो, त्यामुळं तिखटाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करावं लागतं. मीठ आपण आधीच भाज्या शिजताना घातलेलं आहे. याला आता चांगलं मिक्स करायचं. हे बघा, रंग मस्त आलाय ना भाजीला. आपण रंग वगैरे काही घातला नाही, बीट घातलेलं नाहीये, तरीसुद्धा भाजीला छान रंग आलाय. आता याला असंच एका बाजूला उकळत ठेवू आणि दुसरीकडे याचा तडका करू. तर पावभाजी उकळायला ठेवली आहे. आता याची फोडणी करायची आहे. तर मी भांडी भरवणार नाही, फोडणी पात्रातच फोडणी करणार आहे, वेगळी कढई वगैरे काढायची गरज नाही आहे. यामध्ये घेऊयात एक टेबलस्पून तेल आणि हे तेल आपलं सरिताज किचनचं आहे, जे लाकडी घाण्यावर तयार होतं, शुद्ध पारंपरिक केमिकल फ्री आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तेलसुद्धा आपण टाकलं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण घालणार आहोत बटर. तर बटर मी असं जास्तीचं आणलं ना तर असं एका बॉक्समध्ये काढून ठेवते, म्हणजे घ्यायला सोपं पडतं. तो पेप तो पेपर आपण तसाच ठेवला की मग परत घेता येत नाही. आता एक टेबलस्पून तेल आणि जवळपास असे दोन क्यूब म्हणजे दोन टेबलस्पून बटर घातलं. गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि यामध्ये घालायची ताजी ताजी आलं लसणाची पेस्ट. तर बटर हलकं वितळलेलं असतानाच साधारण एक दीड चमचा आलं लसणाची पेस्ट घातली. आता याला गॅस कमी ठेवून चांगलं परतून घेऊ.
तर बटर हलकं गरम असतानाच आपल्याला याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, म्हणजे बटरसुद्धा जळत नाही आणि आलं लसूण पेस्टसुद्धा खूप चांगली परतली जाते. बटरचा फ्लेवर असा खूप मस्त त्याच्यामध्ये उतरतो. ही एक टीप लक्षात घ्या. शिवाय बटरसोबत थोडंसं तेल जरूर घ्या, म्हणजे बटर जळत नाही. तर साधारण एक दोन मिनिट आपण आलं लसूण पेस्ट एकदम कमी आचेवर परतवली आहे. हे बघा किती छान परतली गेली आलं लसणाची पेस्ट. आता यामध्ये या स्टेजला मी थोडीशी मिरची पावडर घालतेय, अगदी अर्धा चमचा. याला मिक्स करूया. गॅस करायचा आहे बंद. आपला हा तडका म्हणजे पावभाजीची फोडणी तयार झाली. इकडे पावभाजीला बघा मस्त उकळी फुटलेली आहे, अशी रटरट पावभाजी शिजतीये. गॅस कमी करूयात कारण ही खूप अंगावर उडते. आणि यामध्ये हा तडका घालायचा आहे. वा, तडका घालायचा. हे फोडणी पात्र आहे, ते चांगलं असं पावभाजी टाकून खंगळून घ्यायचं आणि याला मिक्स करायचं. गॅस एकदम कमी करूयात आणि मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटासाठी पावभाजी शिजून घेऊ. या स्टेजला फक्त एकदा चाखून बघा की पावभाजीला मीठ कमी आहे का, तिखट कमी आहे का, मसाला लागणार आहे का, म्हणजे मग आपल्याला एक अंदाज येतो. तर गॅस कमी ठेवला आहे, पावभाजी आपल्याला मंद आचेवर चार पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे. पण त्याआधी यामध्ये थोडंसं बटर घालूयात, कारण पावभाजी म्हणजे बटर तो बनता है. थोडंसं बटर घालू आणि मंद आचेवर चार ते पाच मिनिटं न झाकता असंच शिजून देऊ. तर पावभाजीला मस्त तडका मारलेला आहे आणि असला घमघमाट सुटलाय ना, खरंच या टेक्स्चरकडे, पावभाजीच्या टेक्स्चरकडे बघून कुणी म्हणणारच नाही की आपण सगळं एकत्र टाकून शिजवलं आणि केली आहे. इतकी भारी लागते. मी नेहमी अशीच करते, कारण कंटाळा आला की पावभाजी हा आमचा ठरलेला बेत. तर पावभाजी तिकडे चार पाच मिनिटं मस्त शिजतीये, तोपर्यंत मी कांदा बिंदा कापून घेते, पाव वगैरे बटर लावून भाजून घेते, कारण खूप भूक लागली आहे. मनू पण कधीची भूक भूक करते. मनी, पावभाजी कोण खाणार आहे?
आई पाणी.
तर मस्त गरम गरम बटर लावलेले पाव भाजून होत आहेत आणि दुसरीकडे पावभाजी पण मस्त शिजली आहे बरं का. हे बघा, घेऊ तर हे बघा काय भारी पावभाजी झालेली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची थोडीशी चिरलेली कोथिंबीर, याला मिक्स करायचं आहे आणि गॅस करायचा आहे बंद. गरम गरम भाजी तयार आहे, मस्त बटर लावलेले पाव तयार झालेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. मस्त पावभाजी सर्व करूयात, कारण आता मात्र मी इथून पुढे शूट नाही करू शकत, कारण खूप भूक लागलेली आहे. चला आधी मी सर्व करून घेते.
घरातला ब्लॉग आहे. मला वाटलं होतं की चला आता फोटोशूट झाले बास करूयात, पण इतकी भारी झाली ना पावभाजी, मी खरं सांगतेय घरामध्ये अंदाजे केलेले पदार्थ अप्रतिम होतात. तरीसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही मस्त पावभाजी कशी करायची ते, अ, त्याचं प्रमाण दिलेलं आहे, नक्की करा. आणि बघितलं ना किती सोपं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ही अशी मस्त चमचमीत पावभाजीची रेसिपी करून बघा. म्हणून हवी आहे तुला. आणि हो, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, इवन तुम्ही कुठलाही फूड बिझनेस करताय आणि तुम्हाला पावभाजी करायची ना, अशी करा, खरं सांगते एक नंबर होते. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा कॅज्युअल ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.